भरपूर धन येते पण आलेला पैसा टिकून राहत नाही. घरातील लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. नमस्कार मित्रांनो, आशिर्वाद स्वामींचे या माहितीपूर्ण चॅनेलवर आपले स्वागत आहे. आम्ही आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती प्रसारित करत असतो. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण आपल्या आशिर्वाद स्वामींचे या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. प्रत्येक महिन्याला जेव्हा पगार होतो किंवा तर व्यापारातून कोणते पैसे मिळतात त्यावेळी एक काम नक्की करा, तुमच्या त्या पैशाला बरकत राहील, खर्च कमी होईल तर पैशाला वाटा फुटणार नाहीत, पैसा पाण्यासारखा वाहणार नाही. यासाठी आपल्याला फक्त एक काम करायचं आहे. जेव्हा हे पैसे आपल्या घरात येतात तर तुम्ही अनेक ठिकाणी पाहिले असे काही घरांमध्ये पैसा भरपूर येतो, भरपूर धन येते पण आलेला पैसा टिकून राहत नाही. काही दिवसातच आलेला पैसा पाण्यासारखा खर्च होतो. घरामध्ये नेहमी भांडण कटकटी होतच राहते. आपल्या घरामध्ये पैशासोबतच सुख शांती देखील यावी आणि आलेला पैसा टिकून राहावा. थोडक्यात आपल्या घरातील लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर तुम्ही व्यापारी नोकरी करत असाल, प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या घरात पैसा येतो, मग ती कितीही रक्कम असू द्या, ती पगारातील असू द्या किंवा व्यापारातील असू द्या, हीच रक्कम घरी आल्यानंतर आपण जर हे एक काम केलं तर त्याचा लाभ त्या पैशाला आणि आपल्याला सुद्धा होईल. महिनाभर हे पैसे खर्च होणार नाही, तर त्यात नेहमी बरकत होत राहील. तुम्हाला जेव्हा किंवा तुम्हाला पगार होईल, कोणते पैसे मिळतील तेव्हा हे पैसे किंवा पगार लगेच कधीच खर्च करू नका. हे पैसे आल्यानंतर सरळ आपल्या घरातील देवघरात ठेवायचे आहे आणि देवघरात जाऊन ठेवल्यानंतर तिथे बसायचं आहे. त्या पैशांची हळद कुंकू टाकून पूजा करायची आहे आणि हात जोडून देवाला प्रार्थना करायची आहे. तर माझ्या मेहनतीचे जे फळ तू मला दिलेलं आहे त्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होऊ दे. घरात आलेला पैसा टिकून राहू दे. घरामध्ये सुख शांती समाधान आणि समृद्धी यावी यासाठी देवाजवळ मनोमन प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दिवसभर रात्रभर हे पैसे देवघरामध्ये तसेच ठेवायचे आहेत. त्यांना हात लावायचा नाही. कितीही अर्जंट काम असेल तरीही, काही महत्त्वाचं काम असेल तरीही त्यातून पैसे घ्यायचे नाही. तुम्हाला कोणाला पैसे द्यायचे असते तरी ज्या दिवशी हे पैसे आपल्या घरात आलेले आहेत त्या दिवशी अजिबात पैसे देऊ नका. पैसे देवघरात ठेवा, देवाच्या सानिध्यात ठेवा. यामुळे आपल्या घरात आलेल्या पैशाला बरकत राहते, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. जरी तुम्हाला पैसे खर्च करायचे असतील तर किंवा कोणाला द्यायचे असतील तर ते दुसऱ्या दिवसापासून नक्की देऊ शकतात. परंतु ज्या दिवशी आपल्या घरामध्ये पैसा येतो त्या दिवशी हे पैसे खर्च करू नका. तर जेव्हा तुमचा आदर होईल किंवा व्यापारातील नफा घरांमध्ये येईल तर हे एक काम नक्की करा. ते पैसे देवघरात ठेवून त्याची हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करा. बघा तुमच्या घरामध्ये पैसा टिकून राहील, घरामध्ये बरकत येईल, घरामधील लक्ष्मी ही स्थिर राहील. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.